तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता आपल्या सध्या दोन पाटे आणि एक बोकड. तो बोकड आता उद्या द्यायचा आपल्याला, कारण आता शेळ्या पण येणार आहेत आणि शक्यतो गाभण शेळ्या वगैरे पिल्लावाले असणार, त्याच्यामुळे बोकडाची काय गरज नाही आपल्याला. सध्याला दोन पाटी, एक गाभण, एक नुकती लागवड झालेली. तर ठीक आहे, हे बघा आज मी तुम्हाला आपल्या मुक्त संचार गोठ्यामध्ये एक म्हणजे बदल किंवा आपला एक मुक्त संचार गोठा कसा असा मी सांगणार आहे. आता हे स्वच्छता वगैरे असं करा तसं करा तो विषय नाही, हे पावडर मारा निर्जंतुकीकरण करा तो विषय नाही. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. बघा, ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये आपल्या गावामधून भरपूर खांड वगैरे जातात शेळ्यांचे किंवा संध्याकाळी सकाळी, त्याच्यामधल्या आता 10 असतील तर 3 4 5 शेळ्या सर्रास लंगडत असतात. फार रोडनं वगैरे जाते वेळेस सर्रास लंगडत असतात. ते मग ते लंगडलं, 2-4 दिवस इग्नोर केलं, मग ते ताप येते, ताप आली तब्येत खराब. त्याच्यामुळं कोणताही रोग असो तिथं ताप येणार आहे. आणि कोणताही जर रोग जर शेळीला झाला, कोणत्याही जनावराला कोणताही जर रोग झाला, ॲटोमॅटिक तब्येत खराब होत असते. आपली पण एक शेळी खराब झालेली होती, कारण ही जी शेळी आहे सतत मारत होती त्या शेळीला. मग सांगायचा उद्देश काय, थोडं जरी प्रॉब्लेम झाला ना ॲटोमॅटिक जनावर खराब होत असते. मग सांगायचा उद्देश आता बघा मी काय करतोय तुम्हाला दाखवतो. आता हे जे खडे जे दिसत आहेत ना आपल्याला, हे सेपरेटली येचून काढले आहेत मी खडे, तुम्हाला दिसत असतील. हे बघा पूर्ण, आता हे बघा किती कार आहे बघा, किती कार आहे ना. समजा शेळी आली पळत, आपण इथं आतमध्ये शेळ्या असणार, डायरेक्ट बाहेर बाहेर जात पळत शेळ्या, शेळ्या पळत आल्या, डायरेक्ट पाय बसलायच्या बरोबर याच्यावरती. एक तर पावसाळ्याचे दिवस, पूर्ण ओलं वातावरण असतंय, पाय बसला काहीतरी रुतलं केलं होतंय काय कार्यक्रम होऊन जाते. म्हणजे शेळी लंगडणं, तिथं दुखापत होणं, शेळीला म्हणजे आपण म्हणतो चिखल्या होणं म्हणत असतो ना तो प्रकार, तसं काहीतरी अडचणी येतात. मग ते होऊ नये म्हणून मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आलेलो आहे की बाबा झाल्याच्यानंतर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं घ्या किंवा आणि काही करा, तो तरी तुम्हाला ट्रीटमेंट करणंच आहे ना. खात्रीचं जनावर आहे बाबा, चांगलं जनावर आहे, दुखापत झाली 100% काहीतरी ट्रीटमेंट करावंच लागणार आहे तुम्हाला तिथं, मग लॉस होतो. पण मला सांगायचा उद्देश एवढाच आहे, होण्याच्या आधी होऊ नये म्हणून काय करू शकतो आपण व्यवस्थापन, ते करा. शेळीपालन सक्सेस होण्यासाठी तुम्हाला एक मेन गोष्ट सांगतो, जे म्हणजे होण्याच्या आधी बुवा हे होऊ नये, हे का होतंय, मावा का होतो, किंवा आपल्या फार्मवरती गोचिड वापिसवा का होतात आपल्या फार्मवरती वगैरे. हे बघा, ही जास्तीत जास्त प्रॉब्लेम फिरस्तीमध्ये असते, बंदिस्तमध्ये प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे कमी प्रमाण, अत्यंत कमी प्रमाण. पण एखाद्या दिवस होऊ शकते वा खडा रुतणं, तार रुतणं, काहीतरी शेळीला वर काढणं वगैरे. त्याच्यामुळे व्यवस्थित फार्ममध्ये व्यवस्थित संगोपन करा. कारण बघा आता एका सबस्क्रायबरचा काय विषय असतो, मी एक शेळी पण बघितलेली होती, हे जे तार आहेत ना, हे जे तार आहेत, हे जे पूर्ण तार आहेत ना, हे पूर्ण पलीकडल्या साईडनं ना, म्हणजे आता बाहेरून बाहेरच्या साईडनं आहेत आपण बांधलेल्या, पण ह्या ज्या तार आहेत ना इथं पिळी मारली, हे बघा कार वगैरे दिसत असेल तुम्हाला, कार एकदम नुकीला असते. आणि हे होतं इथं, म्हणजे असं होतं, शेळी आली तुम्हाला सांगतो, खरवण खिटली शेळी, त्याला जनावर आहे 100% ताराला कंपाऊंडला खेटतच राहते, खेटलं पूर्ण फाटणार नाही का, ते दुखापत होणार नाही का मला सांगा. काहीतरी सडायला लागलं, पूर्ण सड फाटून गेलं, शेळी नुकती जणायला आलेली होती, 20-25 हजारची शेळी होती, 3 पिल्याची शेळी होती, एका क्षुल्लक कारणामुळं काहीतरी फार्मवरती वेगळीच घटना घडून गेली. मग ते त्याला टाक्या लावा किंवा काहीतरी नुकते, म्हणजे आलंच ना अडचणी आल्याच ना फार्मवरती. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, अडचणी येऊ द्या, मस्तीनं हे करू नका, म्हणजे हातानं अडचणी हे करू नका. म्हणजे स्वतःहून ते म्हणत नाहीत का, आ बैल मुझे मार, ते तशातला प्रकार अजिबात फार्मवरती होऊ द्यायचा नाही, मी तुम्हाला सांगतो. हे बघा, आता शेळ्या एक असो, 10 असो, 50 असो, काही असो, पण नियोजन मात्र व्यवस्थित ठेवायचं. कधी पण व्यवस्थित लसीकरण वगैरे करणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. आता बघा, संपूर्ण फार्मची वगैरे स्वच्छता झालेलीच आहे आपली, मस्तपैकी संपूर्ण व्यवस्थित स्वच्छता झालेली आहे. बाहेरून पण सर्व स्वच्छता वगैरे करून घेणार, मस्तपैकी आपलं शेळीपालन चालणार आहे पुढं. आणि ज्यावेळी शेळ्या येतील त्यावेळी शेळ्यांचा व्हिडिओ तर टाकणारच आहे, कारण एक दोन शेळ्या गावातल्या वगैरे घ्यायची, सावकाश सावकाश शेळ्या गोळा करणार आहोत आपण. कारण एकदा जरी आणल्या तर मग ते एक दोन शेळ्या डॅमेज लागणं गरजे आहे, म्हणजे होऊ शकतं एका दिवस की बाबा पाच सहा शेळ्यामध्ये ही शेळी थोडंसं म्हणजे हे नाही, त्याच्यामुळं अगोदरच थोडंसं खात्रीच्या शेळ्या आणि चांगले जनावरं आणायचं माझं नियोजन आहे, सर्वांना माहीतच आहे आता. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे व्यवस्थित नियोजन करा. पावसाळा खूप अवघड नाही. आणि तसं पण आता बघा, आमच्या इकडच्या भागामध्ये लातूर उस्मानाबाद तर का आता आमच्याकडे तर पाऊसच नाही, डायरेक्ट आम्ही स्प्रिंकलर वगैरे लावतो ह्या रानामध्ये, त्याच्यामुळं लय अवघड झालेलं आहे. आणि तितक्या काय अडचणी नाहीत ह्या वर्षी, गेल्या वर्षी भरपूर अडचणी होत्या. एकतर आपला फिरस्ती फार्म होता 100%. <laughs> आणि ठीक आहे. आणि आता हे बघा, आपलं सोयाबीन वगैरे किती जबरदस्त आलेलं आहे. आता ह्या सोयाबीनचं गुळी वगैरे आपण शेळीपालनामध्ये, हे बघा, बऱ्याच जणांचा काय विषय असतो, हे जे आता सोयाबीन जे दिसतंय ना, हे डायरेक्ट डिगलाच्या डिगलं जाळ लावून देतात कुटाराची गुळीचे. हे बघा, तुमचं हे अज्ञान शेळीपालनामधलं. सोयाबीन हे तुम्ही शेळीपालनामध्ये मुख्य सुका चारा म्हणून वापरू शकता. ह्या गोष्टी लक्षात असू द्या तुमच्या. चांगलं गुळ्या, पांढरं शिपट गुळ्या आहे, म्हणजे पांढरं शुभ्र जवळ टॉप क्वालिटीचं गुळ्या आहे ना, मस्तपैकी स्टोअर करून ठेवायचं. आणि एक गोष्ट, आता विषय निघाला मी सांगतो, त्या कोपऱ्यामध्ये आता पत्र्याचा प्रॉपर असं एक 3 ते 4 पत्र्याचा व्यवस्थित शेण मारू उंचावरती, म्हणजे व्यवस्थित आपण एक 2 ते 3 राहिल्या तुरीचं गोळी स्टोअर होवं इतकं तिथं आपण व्यवस्थित नियोजन करणार आहे, कारण की भला मोठा आपला आहे व्यवस्थित फार्म वगैरे. तर ठीक आहे, कसं वाटलं आपलं नियोजन वगैरे ते पण कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि तोपर्यंत इथंच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.